नमस्कार, पंढरपूर लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आत्ता मी या ठिकाणी पंढरपूरमधील VIP समजल्या जाणाऱ्या लिंक रोडवर उभा आहे. या लिंक रोडचं काम बऱ्याच वर्षानंतर अखेर पूर्ण झालं, परंतु या रस्त्यावरील जी रोड लाईट बसवलेले होते, अतिशय आकर्षक असे या रोड लाईटचे जेव्हापासून बसवले तेव्हापासून बंदच होते. याबाबत पंढरपूर लाईव्हनं न्यूजही प्रसिद्ध केली होती की हे दिवे कधी पेटणार आहेत. आज अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पंढरपूरमध्ये दौरा असतानाच आषाढी यात्रेपूर्वीच हे दिवे सुरू झाले आहेत. हे पथदिवे उभे करण्यासाठी पंढरपूर नगरपालिका प्रशासन, पंढरपूरच्या तत्कालीन नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांच्यासोबतच सोलापूर जिल्ह्याचे आमदार पंढरपूरचे लोकप्रिय नेते प्रशांत मालक परिचारक यांच्यासह सोलापूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकनियुक्त आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नातून हा लिंक रोड अतिशय सुंदर अशा पद्धतीनं रस्त्याचंही काम झालेलं आहे आणि या रोड लाईटचं कामही अतिशय सुंदर झाल्यामुळं हा रस्ता अतिशय आकर्षक असा दिसत आहे. आपण जाणून घेऊया पंढरपूर नगरपालिकेचे परिचारक गटाचे तत्कालीन नगरसेवक नारायण शिंगण यांच्याकडून की त्यांचं याबाबत काय प्रतिक्रिया आहे.
आज या VIP road link रोडवरील रोड लाईटचे दिवे चालू झालेले आहेत. या रस्त्याचं काम बरेच दिवस रेखाडलं होतं. आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या प्रयत्नातून या रस्त्याचं काम पूर्णत्व झालेलं आहे. आमचे नेते प्रशांत मालक परिचारक यांच्या प्रयत्नातून हा रस्ता तत्कालीन मंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्या माध्यमातून व PWDचे अधिकारी यांच्या माध्यमातून मालकांनी सातत्याने पाठपुरावा करून या रस्त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. व या रोडवरती लागलेले जे दिवे आहेत याचं डिझाईन जे आहे ते आकर्षक आहे. याचं डिझाईन स्वतः प्रशांत मालकांनी PWDचे अधिकारी यांच्या माध्यमातून स्वतः जातीनं लक्ष घालून पूर्ण केलेलं आहे. या रस्त्यावरती VIP rest house आहे. या रस्त्यावरती प्रसिद्ध असं गणेश मंदिर आहे व या रस्त्यावरती कॉलेजेस, दोन महाविद्यालय आहेत. आम्हाला गर्व आहे, आदरणीय मालकांच्या प्रयत्नातून हा रस्ता पूर्ण झालेला आहे.
अखेर बऱ्याच प्रतीक्षेनंतर लिंक रोडवरील पथदिवे चालू झाले आहेत. ही निश्चितच पंढरपूरकरांसाठी आणि इथे येणाऱ्या वारकरी भाविकांसाठी आनंदाची बाब आहे. त्याच पद्धतीनं नागरिकांमधून आणखी एक मागणी होत आहे की या लिंक रोडवरील जी साईडचे काही फुटपाथ आहे याचं काही ठिकाणी अपूर्ण काम आहे. बऱ्याच ठिकाणी अपूर्ण राहिलेलं हे कामही पूर्ण लवकरात लवकर होईल ही अपेक्षा करतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.